नमस्कार, शुभ सकाळ. पाणी गावाला गेले होते, किती गर्दा करून ठेवला इथं गॅसवर. मला यायला दहा वाजले होते.
नऊ नऊ वाजले ना.
पाण्यावर गर्दा किती करून ठेवला, मला गावाहून येऊच तर यायला अकरा ना. बापरे. चला आता आवरी ते दाखवते तुम्हाला पुढं.
तर बघा मंडळी, इकडे मम्मीने चहा ठेवलेली आहे. इकडे युवराज तोंड धुवायला, मी पण तोंड धुवून आलेलो आहे, चहाच प्यायची आहे आता.
रस्त्यानं चालताना ना चांगलं दाखवायसारखं होतं, पण काय मला येताना मला नऊ वाजले, जाताना का काय मोबाईल धरता येणार नाही, त्याच्यामुळं काहीच नाही दाखवण्यात आलं. तिथं बी त्याचा बी व्हिडिओ नाही घेता आला. ते काय म्हणू लागले व्हिडिओ घेऊन, म्हणजे म्हणलंच नाही काही व्हिडिओ घ्यायचे होते, काय म्हणते काय नाही. तर आपले एक लाख हजार सबस्क्राईब झाल्याच्या नंतर आपण सगळ्याला सांगू, तोपर्यंत कोणाला माहितीच नाही, तर सांगायचं बी नाही, त्याच्यामुळे त्याचा व्हिडिओ नाही घेतला. त्याचं काय व्हिडिओ बनवणं नाही झाला. आता सकाळी चाललाय बनवणं, पहा आता तुम्ही कसा कसा बनतोय कसा कसा नाही.
तर बघा मंडळी, पप्पा काय काम करते, कसं काम करते हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर पप्पा निघलेले आहेत बघा आता पाणी मारायसाठी. तर चला तुम्हाला पण दाखवतो. हे बघा पप्पा निघलेले, आता पहिलं मोटर चालू करायला चालले असते पप्पा, त्याच्या मागं मग मी पण आता. बघा असं इथं टँकरचं पाणी आहे, या टँकरमधून पाणी येत असतं इकडे या टाक्यामधून, टाक्यामध्ये येतं मग इथून ते वर जातं. तर पप्पा आता आतमध्ये गेले बघा मोटर चालू करायला. तर बघा पप्पाने मोटर चालू केली, आता पप्पा निघलेत बघा वरती. ते बघा इथून असा जी नाही, इथं कधी पण असा अंधारच आहे, टॉर्च लावल्यामुळे आता उजेड आला बघा. चालेल पप्पा वर. तर ह्यो आहे बघा पहिला मजला, आता सध्या आपण पहिल्या मजल्यावरती आहे, इथून अजून वरती जायचं आहे. तर या पायऱ्या आहे दुसऱ्या मजल्यावर जायसाठीच्या पायऱ्या आहे. आणि आता आलो बघा आपण दुसऱ्या मजल्यावरती. हे बघ दुसरा मजला. हे बघा इथं पाईप फुटलेला आहे, इथं पन्नीनं पाईप बांधून घेऊन राहिले ते. तर हे असं पाणी मारते बघा पप्पा. इकडं ते गाबड्या वगैरे गेला त्याला पाणी मारून राहिले. इकडून पाईप असा वाढावा लागतो, हे पाईप जास्त पुढं येत नाही तरी पण बळच वाढावा लागतो त्याला. त्याच्यावर सगळे कपडे वगैरे सगळं खराब होत जाते बघा. दुसऱ्या मजल्यावरचं झालं बघा, आता निघले ते तिसऱ्या मजल्यावरती. तर हे बघा आता आपण डायरेक्ट टेरेसवरती आलेलो आहे आणि इथून पप्पा पाईप ओढून राहिलेत. इथं बघा हे किती खोल आहे खाली, इकडं इथं खोल आहे आणि इथून असा पाईप वाढवा लागतो पप्पाला, दोन पाईप वाढला. आता हे जे पूर्ण भीती आहे त्याला सगळ्याला पाणी मारायचं आहे पप्पाला. हे बघा असा पाईप वाढावा लागतो पप्पाला. आता हे पूर्ण पाईप वाढायचं आहे पुढं, तिकडं पूर्ण त्याला पाणी मारून घ्यायचं आहे. हे बघा इथून खाली पाहिलं तर किती खोल आहे बघा दिसतंय.
आणि हे बघा, हे कुत्रे डायरेक्ट खालून डायरेक्ट टेरेसवरती येऊन बसलेले. इथं तीन चार कुत्रे आहेत, एक इकडं आहे, एक तिकडं पण आहे. हे बघा, हे मला पाहिलं त्याच्यामुळे पळून चालले ते आता. हे बघा, असं वरती उभं राहून पाणी मारून राहिले पप्पा. असं इकडं खाली एकदम खोल आहे, तरी इकडं प्लास्टर केलेलं आहे ना, त्याच्यामुळे पाणी मारलं त्याला इथं. हे बघा किती खोल आहे खाली. आणि असं या गट्टूवरती उभं राहून पाणी मारायला इकडून पाईप ओढून, तर त्या तिथून तर हे पूर्ण प्लास्टरला इकडपर्यंत पाणी मारायचं आहे पप्पाला. हे बघा, हे कोपऱ्या लोक लगे.
बघा मंडळी, आता इकडं आईचं ज्वारीचं भाकरी बनवायली आणि इकडं आमची कढी उकळायला लागली. आज कढी ज्वारीचा भातीचा बेत आहे आज, आहे का नाही मम्मी?
हो ना.
आणि इकडं आपला रातचा भात पण आहे खायला, कढी भात एक नंबर लागतोय.
बघा इकडे स्वयंपाक तर चालूच आहे मम्मीचा. युवा जेवायला बसलाय, पप्पा पण आलाच बघा पाणी मारून. आता नेमकं तर जेवायला बसलेत, एका ताटात बसले आता जेवायला तर. मा एका काकूची कमेंट होती की जेवढे पैसेवाले खुश राहत नाही तसं तुम्ही खुश राहता, काय कसं खुश राहता याचं कारण सांगा मला पण.
हा
त्या काकूंना काका नाही आहे, काका वारलेले, त्यांचे मुलगा सहा वर्षाचा असतानाच काका वारलेले आहेत. तर असायचा वर्ग वीस वर्षाचा आहे. तर काकू म्हणतात मला पण सांगा कसं खुश राहता तुम्ही.
हो का
तर
ताई, खुश राहण्याचं काय आहे, जे आहे त्याच्यामध्ये खुश आहेत, आपल्या परिवारासोबत खुश आहेत. आणि तुमचं हे तर एक वाईट वाटलं मला पण ते ऐकून सनी. आता पाठिंबा नसल्यामुळं तर माणूस अधुरच असतंय ना, त्याच्यामुळं राहतात तुम्ही नाराज, त्याच्यामुळं तुम्हाला तसं वाटतंय. आहे त्याच्यात खुश, परिवारासोबत खुश, मग काय पाहिजे आपल्याला? परिवार आहे, पण तुमच्या पाठिंबा नसल्यामुळं तुम्ही तसं वाटू राहिलं पहा तुम्हाला. आहे त्याच्यामध्ये खुश राहत आई, माझ्याकडून एवढंच सांगण्यात येईल.
लाकडा दिले का
आई वडील आई वडील असतील ना ताई
का रूम मध्ये एखादं
मारतात तिला.
तुमच्या पाठीमागं? आई वडिलाच्या साऱ्यानं, मुलाच्या खु खुशीनं आनंदी राहायचं, तीच खुशी आहे आपली. एक खुशी हिरवली म्हणून त्याच्यात नाराज नाही व्हायचं ताई.
तर आईनं जे सांगितले तेच आहे काकू, तसं खुश राहायचं असं काही स्पेशल कारण तर आमच्याकडे पण नाही आहे. तर आमचे परिवार आहे तेवढंच आम्ही खुश आहेत. तर तुम्ही तुमचीही काळजी घ्या आणि दादाची पण काळजी घ्या काकू. तर बघा मंडळी, मला पण जायचं आहे कॉलेजला, तर मला पण भूक लागलेली, मी पण घेतो आता जेवून. बघा मी घेतो आता माझं ताट वाढून.
व्हिडिओ साठी ताट वाढून घ्यायला आलाय आज.
ते आज केलेली बघा मम्मीनं कढी.
आता रोज आम्हाला द्यायला लागते त्याला वाढून.
हो हो बघा इकडं कढी घेतो मी आता मला भाकर.
कायला बोलायचं?
गेला असतं काम
पप्पामुळं.
मंडळी मी घेतलंय माझं ताट वाढून, आता तर मी पण जेवतो आणि तुम्ही पण या मंडळी जेवायला.
तर आपल्याला एक प्रतीक्षा गंगार्डे काकूंची कमेंट आली होती, तर काकू तुमचे व्हिडिओ रेग्युलर नाहीत. बघितलं मी तर शॉर्टचे पण नाहीत आणि मोठे व्हिडिओ पण रेग्युलर नाहीत. जसं कुठं गॅप नका ठेवू, रोज व्हिडिओ टाका जा. संध्याकाळ नाही जमलं तर सकाळी टाका, सकाळी नाही जमलं तर संध्याकाळी टाका. मग टाईम फिक्स राहू द्या कोणता पण, आणि रेग्युलर टाका. मम्मी एका तू विचारलं होतं ना ते की नागपूरला गेले नाही का तुम्ही, तर त्या सुषमा चव्हाण काकूची कमेंट आली की हो ताई, या डिसेंबर महिन्यामध्ये जायचं आहे.
हा हा हो का? डिसेंबर महिन्यात पण दर्शन घ्यायला जातात का तिथं? आम्ही मुंबईला जातो, आम्ही नागपूरला डिसेंबर महिन्यात गेलो नाही म्हणून विचारते तुम्हाला. आम्ही दरवर्षी मुंबईलाच जातो.
चला मंडळी, आता मला पण कॉलेज जायला, आपल्या कॉलेजचा पण टाईम होऊ राहिला. इथून आता दप्तर घेऊन राहिलं माझं, आणि इथे आपल्या गाडीची चावी चावी घेतली. चला आता इथं गाडी काढतो मी, आपल्या कॉलेजचा टाईम झालाय.
चला आवरलंय आता सगळं, जेवण खावणं झाले, आवरून घेतलंय सगळं. आता चालले मी कामाला. चला बाय बाय.